मानवी जीवनाच्या गरजा अमर्याद. या गरजा भागवण्यासाठी त्याला बऱ्याच वेळा निसर्गापुढे पदर पसरावा लागतो. याच गरजांपैकी एक महत्त्वाची गरज म्हणजेच विद्युत ऊर्जा. निसर्गात मुबलक प्रमाणात उपलब्ध असलेल्या ऊन, वारा व पाणी यामुळे मानवी पदरात पडले विद्युत निर्मितीचे हे तीन आविष्कार: सौर ऊर्जा, जल ऊर्जा आणि पवन ऊर्जा. आजच्या भटकंतीचे ठिकाण होते आशिया खंडातील सर्वात मोठा पवन ऊर्जा प्रकल्प असलेले ठिकाण, मुक्काम पोस्ट चाळकेवाडी. मंडळी नमस्कार. आज रविवार. सकाळच्या साखर झोपेचा त्याग करून घरातून बाहेर पडलो व सातारा शहराकडे कूच केली. आजचा बेत होता सातारा शहर ओलांडून चाळकेवाडी पाटण रस्त्याची भटकंती करण्याचा. शहर ओलांडून चाळकेवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याला लागलो व वाटेत हा सुंदर नजारा पाहायला मिळाला. थोडं पुढे येताच ठोसेघर धबधब्याची हाक ऐकू आली. मग काय, त्याची भेट घेतल्याशिवाय पुढे जाताच येणार नव्हतं. ठोसेघर धबधब्याचा लवकरच निरोप घेतला, कारण पुढे chalkewadi Pathar वाट पाहत होतं. पठारावर पोहोचलो व या स्वर्गीय वातावरणाने माझं स्वागत केलं.
मित्रांनो, ठोसेघर धबधब्याच्या मी आता थोडंसं पुढे आलोय. ॲक्च्युली हा जो रस्ता आहे तो चाळकेवाडीकडे जाणारा आहे. तर या रोडला भरपूर साऱ्या पवनचक्क्या आहेत. तर मला ॲक्च्युली त्या पवनचक्क्याचं शूटिंग घ्यायचं होतं, पण आता व्हिजिबिलिटी फार कमी आहे, त्यामुळे थोडा वेळ वाट बघूया. त्यामुळे मी आता इथे थोडंसं थांबलोय. इथला निसर्ग तुम्हाला मी दाखवतो कसा आहे. हे बघा, पूर्ण धुकं आहे इकडे, काहीच दिसत नाही. इथे माझ्या जवळ एक पवनचक्की आहे, पण ती बिलकुल दिसतच नाहीये. या वातावरणात अंगाला झोंबणारा गारवारा एक सुखद अनुभव देत होता. मंडळी, तुमच्या व माझ्यासारखे निसर्गप्रेमी अशा वातावरणातच येऊन सुखावतात हे नक्की. या धुक्याच्या साम्राज्यात chalkewadi Pathar अगदी हरपून गेलं होतं. काही वेळाने इथले धुके जाईल व येथील सुंदर पुष्पसृष्टी आपल्याला पाहायला मिळेल या आशेने मी तिथे थोडा वेळ रेंगाळलो. या वातावरणात मनमोकळेपणाने भटकंती करायची व स्वतःची भेट स्वतःशीच घडवून आणायची यासारखं सुख नाही. काही वेळानंतर इथलं धुकं हटायला सुरुवात झाली व इथलं सुंदर जग आणखीनच सुंदर दिसायला लागलं. मित्रांनो, फायनली धुकं गेलेलं आहे आणि आता खूप छान व्हिजिबिलिटी आली आहे. तर मी आता chalkewadi रोडवर आहे. ठोसेघर धबधब्याच्या थोडंसं पुढं आल्यानंतर एका ठिकाणी आता खूप चांगलं दृश्य आहे, मी तिथे थांबलोय. मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील chalkewadi हे ठिकाण आशिया खंडातील सर्वात मोठं पवन ऊर्जा प्रकल्पाचं ठिकाण आहे. सातारा जिल्ह्याला लाभलेल्या लांबच लांब व उंच डोंगर रांगामुळे या पवन ऊर्जा प्रकल्पासाठी अनुकूल वातावरण या डोंगर रांगा देत असतात. त्यामुळे इथे भरपूर साऱ्या पवनचक्क्या या डोंगर पठारावर आपल्याला पाहायला मिळतात. वाऱ्यापासून तयार होणाऱ्या गतिज ऊर्जेचे रूपांतर यांत्रिक ऊर्जेत करणे, नंतर या यांत्रिक ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत करणे, या कार्यप्रणालीवर या पवनचक्क्या काम करत असतात. chalkewadi Pathar हे फक्त पठार नसून एक स्वर्ग आहे, हा अनुभव मला या भटकंतीमध्ये आला. कास पठाराला पण काहीसा हेवा वाटावा असं पुष्प पठार आपल्याला इथे पाहायला मिळतं.
येथील फुलांची रंगीबेरंगी दुनिया नक्कीच तुम्हाला भुरळ पाडल्याशिवाय राहत नाही. फुलांचं काहीसं हे अलिप्त असलेलं जग पाहण्यासाठी फार कमी लोक इथे येतात. या दूरवर पसरलेल्या पठारावर ही रंगीबेरंगी फुले आपल्याला भरपूर ठिकाणी पाहायला मिळतात. धुकं गेल्यावर आलेलं हे कवळं ऊन माझ्या चित्रीकरणासाठी लाभदायक होतं. प्रदूषण विरहित वीज निर्मितीच्या संकल्पनेमधून chalkewadi येथे एकोणीसशे शहाण्णव साली पहिली पवनचक्की उभारण्यात आली व त्यानंतर हळूहळू इथे भरपूर पवनचक्क्या उभारण्यात आल्या. या पठारावर पाहिलेला निसर्गाचा हा अनमोल ठेवा आपसूक मनात कोरला जातो. लाल मातीचं हे पठार स्वच्छ आभाळाखाली आणखीनच मोहक दिसत होतं. या भन्नाट भटकंतीने ताजेतवाने होऊन मी आता परतीच्या प्रवासाला लागलो. मित्रांनो, Chalkewadi चा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.